नमस्कार. अर्थ मराठी प्रस्तुत पुस्तक परिचय मालिकेमध्ये आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत मराठी साहित्य, ई बुक्स आणि ऑडिओ बुक्सचे सखोल परीक्षण. चला तर मग साहित्याच्या या प्रवासाला सुरुवात करूया, जिथे प्रत्येक पुस्तक उलगडतं एक नवा दृष्टिकोन. आज आपण ज्या पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत त्या पुस्तकाचे नाव आहे मेलुहाचे मृत्युंजय. ही कादंबरी सुप्रसिद्ध लेखक Amish Tripathi यांच्या the immortals of Meluha या मूळ इंग्रजी कादंबरीचे मराठी भाषांतर असून डॉक्टर मीना शेटे संभू यांनी ही जबाबदारी अत्यंत प्रभावी शब्दांमध्ये पार पाडली आहे. Amish Tripathi यांनी भगवान शिवाच्या जीवनावर लिहिलेल्या 3 पुस्तकांच्या मालिकेतील हे पहिले पुस्तक आहे. वेस्टलँड पब्लिकेशन यांनी प्रकाशित केलेल्या या पुस्तकाची पृष्ठसंख्या 487 पानी असून किंमत 350 रुपये आहे. प्रस्तुत कादंबरीमध्ये लेखकाने पौराणिकतेच्या व्यापक आकाशात कल्पनेचे नवे रंग भरले आहेत. हे पुस्तक महादेवाला एका मानवाच्या रूपात समोर आणते, जिथे कथेच्या माध्यमातून त्यांच्या क्रिया, कर्म आणि कार्यांनीच त्यांना दैवत्व मिळवून दिले. त्रिपाठी यांचा हा प्रयत्न शिवासारख्या महान देवतेला एका सजीव आणि वास्तविक स्वरूपात साकारण्यात नक्कीच यशस्वी झाला आहे. आता आपण समजून घेऊया या पुस्तकाच्या मुखपृष्ठाबद्दल. रश्मी पुसाळकर यांनी या पुस्तकाच्या मुखपृष्ठाची रचना केली आहे. आपण मुखपृष्ठावर भगवान शंकराचे पाठमोऱ्या आणि बलशाली रूपाचे चित्र पाहू शकता. त्यांच्या पाठीवर असलेले त्रिशूळ म्हणजे केवळ एक अस्त्र नाही, तर त्यांच्या महादेवत्वाचे संकेत आहे. भगवान शिवाचे हे निळ्या रंगाचे स्वरूप वाचकाला एका असामान्य प्रवासाच्या सुरुवातीची झलक देऊन जातं. मुखपृष्ठावर असलेली वातावरणातील धुसरता आणि दुर्गम पर्वतश्रेणी पुस्तकात असलेल्या संघर्षाची आणि प्राचीन जगाच्या रहस्यमयतेचे संकेत देतात. आकाशातील सूर्याचा मावळता प्रकाश मेलुहाच्या शांततेचे आणि त्याच्या संघर्षाचे प्रतीक आहे. एकूणच हे मुखपृष्ठ शौर्य, शक्ती आणि आध्यात्मिकतेचे प्रतिनिधित्व करते. आता आपण वळूया या पुस्तकाच्या मूळ गाभ्याकडे. Amish Tripathi हे भारतीय पौराणिक साहित्याच्या लेखन क्षेत्रात आधुनिक आणि कल्पक दृष्टिकोनातून कथा मांडणारे लेखक आहेत. त्यांनी पौराणिक कथांना एका नवीन स्वरूपात सादर करताना त्यात इतिहास आणि आधुनिकतेचा अनोखा संगम घडवून आणला आहे. मेलुहाचे मृत्युंजय ही त्यांची शिवत्रयी मालिकेतील पहिली कादंबरी. इथे आपल्याला प्राचीन भारतातील मेलुहा राज्याचे वर्णन पाहायला मिळते. सिंधू संस्कृतीमधील या साम्राज्यात सर्व काही सुव्यवस्थित असते, पण राज्याच्या सीमांवर हळूहळू युद्धाचे मळप साचू लागतात.
मेलुहाचे शत्रू नाग आहेत, जे अज्ञात आणि धोकादायक आहेत. या कादंबरीत शिवला आपली नियती कशी स्वीकृत करावी लागते आणि आपल्या आयुष्यातील प्रत्येक वळणावर त्याला नव्या आव्हानांचा सामना कसा करावा लागतो याचे लेखकाने अत्यंत आकर्षक आणि रहस्यमय पद्धतीने वर्णन केले आहे. शिव हा हिमालयातील एका छोट्या समूहाचे प्रतिनिधित्व करतो, ज्याचं आयुष्य सर्वसाधारणपणे चाललेलं असतं. पण मेलुहा साम्राज्यात येताच त्याचं आयुष्य पूर्णतः बदलतं. इथे आल्यावर सोमरसाचे सेवन केल्यावर त्याचा गळा निळा होतो आणि तो मेलुहान दंतकथेचा नीलकंठ बनतो. स्थानिक लोक त्याला त्यांचा तारणहार समजतात, पण शिवला या सर्व गोष्टींची जाणीव होत नाही. या प्रवासात त्याला सती या वीरांगनेशी प्रेम होते आणि हे प्रेम त्याच्या आयुष्यातील एक मोठं वळण ठरतं. शिव आणि सती यांची प्रेमकथा ही कादंबरीचा एक महत्त्वाचा भाग आहे. सती ही सम्राट दक्षाची कन्या अर्थात मेलुहाची राजकन्या असते. शिव हा नायक तिच्या प्रेमात पडतो, पण तिला विकर्मा म्हणजेच अस्पृश्य मानणाऱ्या कायद्यामुळे तिच्याशी लग्न करू शकत नव्हता. विकर्म हे ते लोक असत जे आपल्या मागील जन्मांच्या पापांमुळे या जन्मात दुःख सहन करतात. कथेमध्ये सती ही एक बलशाली आणि आदर्श स्त्री असली तरी ती आपल्या वैयक्तिक आयुष्याच्या चक्रात अडकलेली असते. तिच्या आणि शिवच्या नात्याचे वर्णन अमिश यांनी अत्यंत संवेदनशीलतेने केले आहे. शिव आणि सती यांचं नातं केवळ प्रेमकथेपुरते मर्यादित नाही, तर त्यातून त्यांच्या जीवनातील अनेक महत्त्वाच्या निर्णयांची दिशा ठरते. शिवाच्या प्रवासात मेलुहाच्या राज्यकर्त्यांशी त्याचे असलेल्या संबंधांचे आणि त्याच्याबरोबरच्या संघर्षाचे देखील सखोल वर्णन आहे. मेलुहाच्या लोकांचा त्यांच्यावर असलेला विश्वास, त्याची जबाबदारी आणि त्यांच्या विचारांमध्ये निर्माण होणारे संभ्रम आणि या सर्वांमुळे त्याला येणाऱ्या संकटांचे परिणाम या सर्वांची अतिशय गुंतागुंतीने मांडणी केली आहे. या प्रवासात अनेक धर्म आणि तत्वज्ञानांचा आढावा घेतला जातो. अमिश त्रिपाठी यांनी पौराणिक कथांच्या बंधनातून मुक्त होऊन शिवाच्या रूपात एक आधुनिक योद्धा आपल्या समोर आणला आहे. या कथेच्या माध्यमातून शिव हा केवळ एक धार्मिक देवता नाही, तर एक महान योद्धा, विचारवंत आणि तत्वज्ञ देखील आहे. मेलुहाचे मृत्युंजय हे पुस्तक पौराणिकतेला नव्या रूपात आपल्या समोर आणतं. शिवाच्या एका सामान्य मानवापासून देवतेपर्यंतच्या प्रवासाची ही गोष्ट केवळ थरारक नाही, तर ती मानवी भावनांचा, तत्वज्ञानाचा आणि विचारांचा शोध घेणारी देखील आहे. अमिश त्रिपाठी यांनी पौराणिक कथांच्या पारंपरिक चौकटीतून बाहेर पडून आधुनिक पिढीला समजणारी आणि त्यांचं मनोरंजन करणारी कथा साकारली आहे.
हे होते आजच्या पुस्तक परीक्षणाचे सादरीकरण. तुम्हाला हे परीक्षण कसे वाटले हे आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा. अशा अनेक परीक्षणांसाठी सबस्क्राईब करा आणि अर्थ मराठीसोबत वाचनाचा आणि श्रवणाचा आनंद नक्की घ्या.